Hi friends, welcome back my mini vlog. तर आज आपल्याला बनवायचा आहे हर्बल नीम सोप. तर त्यासाठी मी बेस घेतलेला आहे आणि तो कट केला. त्यानंतर लगेचच आपण लिंबाची पानं घेतलेली आहे आणि ती मिक्सरमधून व्यवस्थित असे ज्यूस करून घेतलेलं आहे. त्यानंतर एका कपड्याने व्यवस्थित असं हे ज्यूस आपल्याला गाळून घ्यायचं आहे. छान अशा प्रकारे खाली पडलेलं ज्यूस आपल्याला उपयोगी येणार आहे. त्यानंतर लगेचच छोट्या छोट्या पीसेसमध्ये बेस कट करून घ्यायचा आहे आणि आपल्याला हाच बेस मेल्ट करण्यासाठी ठेवायचा आहे. बेस मेल्ट करण्याच्या अगोदर आपण जे लिंबाचा रस काढला होता त्यामध्ये आपण हळद टाकलेली आहे आणि हळद टाकून झाल्याच्यानंतर लगेचच आपल्याला त्यामध्ये ॲलोवेरा जेल ॲड करायचं आहे. थोड्या प्रमाणामध्ये मी या ठिकाणी ॲलोवेरा जेल घेतलेला आहे आणि त्यानंतर लगेचच ह्यामध्ये आपल्याला 2 व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल ॲड करायच्या आहेत. व्यवस्थित असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लगेचच आपल्याला गॅसवरती एक कढई ठेवायची, त्यामध्ये एक प्लेट टाकायची आणि त्यामध्ये एक तांब्याभर पाणी टाकायचं आहे. त्यानंतर लगेच आपण जो बेस कट केलेला आहे तो त्यामध्ये मेल्ट करण्यासाठी ठेवायचा. व्यवस्थित असा बेस मेल्ट झाला की त्यानंतर त्यामध्ये आपल्याला जो आपण रस आणि व्यवस्थित असं मिक्स केलेलं मिश्रण ते त्यामध्ये ॲड करायचं आहे आणि त्यानंतर त्यालाही व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि त्यानंतर लगेचच गरम गरम हे मिश्रण मोल्डमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्याला 2 घंट्यासाठी रेस्ट करण्यासाठी. लगेचच आपली नीम हर्बल सोप रेडी होईल.